Raigad जिल्ह्यातील मुगवली येथील स्वयंभू गणपती मंदिरात माघी गणेशोत्सवानिमित्ताने पहाटेपासून पूजाविधींना प्रारंभ झाला आहे. माघी गणेशोत्सवाचे निमित्ताने श्रींच्या दर्शनासाठी भक्तांनी रांगा लावल्या असून संपूर्ण मंदिर फुलांनी आकर्षक सजवण्यात आले आहे. अभिषेक, गणेशयाग, आरती यामुळे परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. मुगवली येथील या मंदिराचे जागी शेती नांगरत असताना नांगरणी दरम्यान शेती रक्ताने भरली. यावेळी हे गणपतीचे स्वयंभू स्थान असल्याचे ग्रामस्थांना समजलं. तेव्हापासून परंपरेने येथील उत्सवात वाढ झाली आणि माघी गणेशोत्सवानिमित्ताने या ठिकाणी जत्रेचे स्वरूप निर्माण होत आहे.
गणपती आजचं माघी गणेश उत्सव सकाळी सहा वाजल्यापासून पूजा असते. आता सात जोडपी या ठिकाणी पूजेसाठी आहेत. सकाळचा महापूजा होते, त्यानंतर रुद्राभिषेक होतो, गणेश अभिषेक होतो, दुर्वा दुर्वाचा अभिषेक होतो आणि त्यानंतर या ठिकाणी जन्मकाळचं कीर्तन होतं, जन्मकाळ होतो आणि जन्मकाळ झाल्याच्या नंतर हरिभजनाचा कार्यक्रम असतो. त्यानंतर गणेशयाग होतो. गणेशयाग झाल्याच्या नंतर संध्याकाळची महाआरती होते. महाआरती झाल्याच्या नंतर रात्री महानैवेद्याचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला जातो. आणि अशा या परिसरामध्ये भाविकांची खूप मोठ्या प्रमाणात उपस्थिती असते. सर्व भाविक फार मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी येऊन आम्हालाही चांगल्या प्रकारे सहकार्य करून हा उत्सव फार मोठ्या आनंदानं या ठिकाणी साजरा केला जातो.